नमस्कार. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 हा जमिनींच्या नोंदणी आणि प्रशासनासाठी खूप महत्त्वाचा कायदा आहे, हे आपल्याला माहीत आहेच.
हो, अगदी.
आज आपण याच कायद्यातल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या कलमांवर, म्हणजे कलम 149 आणि कलम 150, जरा सविस्तर बोलणार आहोत.
नक्कीच. जमिनीचे अधिकार अभिलेख म्हणजे record of rights ते अचूक ठेवण्यासाठी ही कलमं फार महत्वाची आहेत.
बरोबर. तर याच कायदेशीर तरतुदी आणि जी काही संबंधित परिपत्रकं आहेत त्यांच्या आधारे हे सगळं कसं चालतं हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला तर मग.
तर मग सुरुवात करूया कलम 149 पासून. हे कलम नक्की काय सांगतं? म्हणजे समजा एखाद्याला वारसा हक्काने जमीन मिळाली किंवा खरेदी केली, गहाण ठेवली किंवा शासनाकडून मिळाली, अशा कोणत्याही कायदेशीर मार्गाने हक्क मिळाला की त्याची नोंद व्हायला पाहिजे.
हो. हो.
कलम 149 याच प्रक्रियेशी संबंधित आहे, बरोबर?
अगदी बरोबर. कलम 149 हेच सांगतं की ज्या व्यक्तीला असा कोणताही हक्क मिळतो त्या व्यक्तीनं हक्क मिळाल्यापासून 3 महिन्यांच्या आत ही माहिती तलाठ्याला कळवणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे.
अच्छा, 3 महिने. आणि ही माहिती कशी द्यायची? म्हणजे लेखीच पाहिजे का?
नाही, तसं नाही. ही माहिती तोंडी दिली तरी चालते किंवा लेखी स्वरूपातही देता येते. तलाठी मग त्याची नोंद घेतो आणि जी व्यक्ती माहिती देते तिला एक पोचपावती देतो. ती नमुना 7 मध्ये असते.
अच्छा, पोच पावती मिळते म्हणजे एक प्रकारचा पुरावाच झाला की आपण माहिती दिली आहे.
हो ना. आणि यामुळे काय होतं की अधिकार अभिलेख अद्ययावत राहतात. रिअल टाइम तर नाही, पण बऱ्यापैकी अपडेटेड राहतात.
आणि समजा कोणी ही माहिती वेळेत दिली नाही, म्हणजे 3 महिन्यात नाही कळवलं तर काय होतं? फक्त दंड लागतो की अजून काही?
बघा, वेळेत माहिती नाही दिली तर सुरुवातीला थोडा विलंब शुल्क लागू शकतं, पण त्याहून महत्वाचं म्हणजे जर नोंदी अपडेट झाल्या नाहीत तर भविष्यात प्रॉपर्टीच्या मालकीवरून वाद होऊ शकतात.
हो, हे तर आहेच.
अगदी. समजा कर्ज घ्यायचंय किंवा जमीन विकायची आहे तर मग अडचणी येतात. त्यामुळे हक्क मिळाला की लगेच माहिती देणं जास्त चांगलं.
पण कधीकधी खरंच काही अडचण येऊ शकते ना, म्हणजे काहीतरी योग्य कारण असेल तर.
हो, म्हणूनच 5 नोव्हेंबर 2021चे एक परिपत्रक आहे. त्यात असं म्हटलंय की जर खूप योग्य आणि पटण्यासारखं कारण असेल तर तलाठ्याला थोडी लवचिकता दाखवता येते विलंबाबाबत. पण तो अपवाद आहे, नियम तर 3 महिन्यांचाच.
हे अगदी स्पष्ट झालं. चला, आता दुसऱ्या महत्त्वाच्या कलमाकडे जाऊ, कलम 150.
समजा अधिकार अभिलेखात आधीच काहीतरी चूक आहे किंवा नोंद झाल्यावर नंतर काही वाद निघाला, मग काय करायचं? तिथे कलम 150 येतं का?
निश्चितच. कलम 150 हे नेमकं याचसाठी आहे. म्हणजे अधिकार अभिलेखातल्या चुका दुरुस्त करणं आणि नोंदी अद्ययावत ठेवणं. या कलमामुळे तलाठी किंवा इतर महसूल अधिकाऱ्यांना नोंदी तपासायचा अधिकार मिळतो.
आणि त्यांना चूक आढळली तर, म्हणजे नावामध्ये चूक किंवा क्षेत्रफळात वगैरे?
हो, त्यांना कोणतीही चूक आढळली, जसं तुम्ही म्हणालात नावातली, क्षेत्रातली किंवा कधीकधी चुकीच्या व्यक्तीच्या नावे नोंद झालेली असेल, तर ते ती दुरुस्त करू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे जर एखाद्या नोंदीबद्दल वाद असेल,
जसं की दोन भाऊ किंवा इतर कोणी दावा करत असेल.
अगदी, तर अशा वेळी या कलमाखाली दोन्ही पक्षांना नोटीस पाठवून त्यांची बाजू ऐकून घेतली जाते, पुरावे तपासले जातात आणि मग निर्णय घेतला जातो. यालाच आपण अनेकदा फेरफार प्रक्रिया म्हणतो.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची सुनावणीच होते.
हो, एक छोटी अर्धन्यायिक प्रक्रिया म्हणता येईल. यामुळे नैसर्गिक न्यायाचं पालन होतं आणि दोन्ही बाजूंना संधी मिळते.
म्हणजे हे कलम फक्त चुका सुधारण्यापुरतं नाहीये, तर ते वाद मिटवण्याचं एक महत्वाचं साधन आहे. त्याने नोंदीवरचा विश्वास टिकून राहतो.
अगदी बरोबर. एक उदाहरण घेऊया. समजा अ व्यक्तीला वारसा हक्काने जमीन मिळाली आणि त्याची नोंद कलम 149 नुसार झाली. पण नंतर ब व्यक्ती आली आणि म्हणाली की ही जमीन तर अच्या वडिलांकडून मी त्यांच्या हयातीतच विकत घेतली होती, हा बघा खरेदी खत.
अशा केसेस तर खूप होत असणार.
हो तर. मग अशा वेळी कलम 150 नुसार दोन्ही पक्षांना बोलावणार, त्यांचे पुरावे बघणार, सुनावणी घेणार आणि मग जो योग्य निर्णय असेल त्याची नोंद महसूल अधिकारी करतील. यामुळे मालकी हक्काचं चित्र स्पष्ट होतं, मोठे तंटे टळतात.
हे खरंय. आणि मला वाटतं शासनाने जी वेळोवेळी परिपत्रकं काढली आहेत ती ह्याच प्रक्रियेला अजून स्पष्टता देतात, नाही का?
हं?
मागे एक 21 ऑक्टोबर 2023चं परिपत्रक खूप चर्चेत होतं.
हो, ते परिपत्रक खूप महत्वाचं आहे. ते काय स्पष्ट करतं की महसूल अधिकाऱ्यांना, म्हणजे विशेषतः जे अपील किंवा पुनरीक्षण अधिकारी आहेत, त्यांना खालच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या नोंदी एकदम परस्पर किंवा थेट रद्द करता येणार नाहीत.
अच्छा, म्हणजे थेट रद्दबातल नाही ठरवता येणार.
नाही. त्यासाठी रीतसर कायदेशीर प्रक्रिया आहे. म्हणजे अपील किंवा पुनरीक्षणाची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, दोन्ही बाजू ऐकून घ्याव्या लागतील. हे सगळं बंधनकारक आहे. हे उच्च न्यायालयाच्या निर्देशांवर आधारित आहे. याने काय होतं तर अधिकारांचा गैरवापर टळतो आणि सामान्य माणसाच्या हक्कांचं रक्षण होतं.
म्हणजे जी एक प्रक्रियात्मक निष्पक्षता म्हणतात त्याला महत्त्व दिलं आहे. तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो?
थोडक्यात काय?
थोडक्यात सांगायचं झालं तर कलम 149 हे नवीन हक्कांची नोंदणी व्यवस्थित व्हावी हे बघतं, तर कलम 150 त्या नोंदी बरोबर आहेत की नाही, त्या वैध आहेत की नाही आणि त्या अपडेटेड आहेत का हे तपासून आवश्यक दुरुस्त्या करतं.
म्हणजे एक नोंदणी करतो तर दुसरा त्याची तपासणी आणि दुरुस्ती.
अगदी. ही दोन्ही कलमं मिळून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाचा विशेषतः अधिकार अभिलेखाच्या बाबतीत कणा आहेत असं म्हणायला हरकत नाही. यांमुळेच जमिनीच्या मालकी हक्काच्या नोंदी स्पष्ट आणि विश्वसनीय राहतात.
आणि याचा फायदा फक्त प्रशासनाला नाही, तर जमिनीचे वाद कमी व्हायलाही नक्कीच मदत होते. पण हेही तितकंच खरं आहे की नोंदी अद्ययावत ठेवण्याची जबाबदारी फक्त प्रशासनाची नाहीये.
निश्चितच नागरिकांचीही ती तितकीच जबाबदारी आहे. आपले हक्क मिळाले की किंवा त्यात काही बदल झाला की लगेच माहिती देणं आणि आपल्या नोंदी बरोबर आहेत की नाहीत हे वेळोवेळी तपासणं हे गरजेचं आहे. लोकांची जागरूकता आणि सक्रिय सहभाग खूप महत्वाचा आहे.
म्हणजेच जमिनीचा कोणताही व्यवहार करताना किंवा हक्क मिळवताना प्रत्येकाने थोडं जागरूक राहणं आणि ही कायदेशीर प्रक्रिया समजून घेणं आवश्यक आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की बघा, कायद्याने प्रक्रिया तर अगदी स्पष्ट केली आहे, पण तरीही प्रत्यक्ष अंमलबजावणीत आव्हानं आहेतच. म्हणजे माहिती वेळेवर तलाठ्यापर्यंत पोहोचवणं किंवा नोंदी अचूक ठेवणं यात आजही कोणत्या अडचणी येतात?
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि यात तंत्रज्ञानाचा वापर कितपत होत आहे, कर्मचाऱ्यांची उपलब्धता पुरेशी आहे का, लोकांमध्ये अजून किती जागरूकता यायला हवी, या सगळ्याचा काय परिणाम होतो आणि यात सुधारणा करण्यासाठी अजून काय करता येईल, हा एक महत्वाचा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.